माझं नाव आहे समर्थ संतोष पवार. मी मी तुमच्यासमोर चार कविता बोलणार आहे. पहिली कविता पाऊस. आभाळ वाजलं धडाम वारा सुटला सुम सुम सुम, वीज चमकली छक छक छक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, खाटभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक बेडूक, तो ओरडला डरावडूक डरावडूक डरावडूक. आता दुसरी कविता मी भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, सवळी कवळी कवळी, लिंबे आंबे पिवळी, पालक शेपू मेथीची, जुडी हिरव्या पातीची, मिरची तिखट मोठी, आणली आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा आणला की ओ दादा, वांगी घाण बटाटे, प पराठ्याला बटाटे, वा वा काकडं आणि कोशिंबीर छान होते, काकडं आणि कोथिंबीर छान होते कोशिंबीर. आता तिसरी कविता आहे खार. सुंदर मजेदार, शेपूट तुझी झुपकेदार, बसते कशी डावदार, उभी राहते आवदार, लखलूक डोळे बघती, खटखट कान ऐकती, भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर, धडपड करी फार, झटपट होई पसार, छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. आता चौथी लास्ट क चौथी कविता आहे को को कोंबडा, को को कोंबडा, पांढरा आणि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंब लंगडा, को को कोंबडा, चिव चिव चिमणी, खाट जाणे पिते पाणी, कोण कंठात मणी छोटे छोटे गाणी, घरतात झुमते चिवते राणी, चिव चिव चिमणी, काव काव कावा, काळा आणि सावळा, म्हणतो मी भोळा पण खाऊ वर डोळा, काव काव कावा, मिठू मिठू पोपट करतो वटवट, पाण्यात लपतो, कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. नमस्ते.